श्रीकृष्ण, राधे राधे. कसे आहात? मजेत ना? तर चला, आपल्याला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. बाकीचे कामं आवरलेली आहेत. पिल्लूला आंघोळ घातली आणि आयुषला पण आंघोळ वगैरे घातली, नाश्ता झाला. आता स्वयंपाकाची तयारी करायची. यांना भूक लागली म्हणले तर स्वयंपाक आपण बनवणार आहोत हुलग्याची भाजी. तर त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता पण बारीक कुटून घेतलेला आहे, लसूण, थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आणि कुकरमध्ये मी हुलगे आहेत ना, हुलग्याची उसळ ती वाफवायला ठेवलेली आहे. उसळ वाफून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही कशी छान अशी मौसूद झाली ती. तर आता चला, आता आपण भाजीची तयारी करूयात. या ठिकाणी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात थोडंसं तेल टाकलं आहे मी. तेल चांगलं गरम झालं का त्याच्यामध्ये आपण थोडीशी, तेल चांगलं गरम झालं आहे, आपण त्याच्यात थोडी मोहरी आणि जिरे टाकूयात. हे चांगलं तडतडू द्यायचं आहे. त्याच्यात थोडा कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला तडतडला, आता थोडेसे कांदे टाकूयात आपण बारीक चिरलेले. एक जीव करून घ्यायचे सगळं. याचा सोनेरी रंग होईपर्यंत याला परतून घ्यायचे चांगलं व्यवस्थित. त्यातच आपल्याला थोडीशी लसूण बारीक कुटून टाकायची. ही गावरान लसूण आहे आमच्या शेतामधली, आमच्या सासूबाईंनी आणलेली होती. पत्ता जर असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. मी याच्यात मला तेजपत्ता टाकते थोडंसं, म्हणजे याने टेस्ट चांगली येते.
बनवली
काय नाही बेटा, स्वयंपाक करते. तुला काय खायचंय?
सोनपापडी.
बरं. कांदा चांगला परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले ॲड करूयात. याच्यात मी टाकलेले आहे घरगुती मसाले बनवलेले, तयार केलेले, लाल तिखट मसाला, हळद आणि मीठ ना भाजी शिजल्यानंतर टाकणार आहे. उकडलेले उसळ आपण टाकूयात त्याच्यात. जेवढी भाजी लागेल त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. आता ही आमच्या दोघांपुरती आहे, थोडीशीच टाकते मी पाणी. या ठिकाणी मी शेंगदाणे भाजायला ठेवलेले होते, तर हे चांगल्या प्रकारे भाजलेले आहेत. आता आपण याचा कुट्टा करून घेऊयात. याला जायचं टेरेसवर खेळायला, स्वयंपाक चालू असताना याचं मध्ये मध्ये असतं. चल तुला सोडून येते.
गौरी आले परत. मी त्याला म्हणत होते मारू मारा मारा, रांडे नाही करायचे मार.
याला पण खेळू द्या, डोर लावून घ्यायचा. याला खेळू द्या रुजू, याला पण खेळू द्या.
नाही खेळ.
त्याला सोडून आले तोपर्यंत आपल्या भाजीला चांगली उकळी आली आहे इथं.
पुण्याला भेटू ना मग.
ही झाली आपली भाजी तयार. आता दुसऱ्या भाजीची तयारी करूयात. अंड्याची सुकी भाजी करायची आपल्याला, माझ्यासाठी आणि माझ्या पिल्लूसाठी. तर या ठिकाणी मी 5 अंडे घेतलेले आहेत उकडून. तवा ठेवला आहे गॅसवर, गॅस पेटवलेला. कांदा टाकला थोडासा. कांदा परतून झाला आहे. आता आपण त्याच्यात थोडेसे मसाले ॲड करूयात. लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि मीठ हे एक जीव करून घ्यायचे. आता बॉईल केलेले अंडे आपण त्याच्यात टाकूयात. थोडासा हरा धनिया म्हणजेच कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यात टाकायची आपल्याला. फ्राय झालेले आहेत आपले अंडे आणि आता आपण त्याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूयात. हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता आपल्याला भाकर बनवायची. हे झालं आपलं सुक्कं अंडा फ्राय. तर कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. आणि आपले जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आता भाकरी कशा करते मी तुम्ही बघा. बघा आपली भाकर किती सुंदर फुगलेली आहे. चला आता जेवण करूयात. पिल्लूला भूक लागली खूप. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.